अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं
नमस्कार मित्रांनो, तर मी नाशिकला आलेलो होतो, 2-4 दिवस झाले, पण काय ब्लॉग बनवायला जमला नाही. तर हे बघा, मी आता लॅबला आहे, जसं तुम्हाला माहिती लॅब टेक्निशियन आहे. हे आमचं काउंटर ऑफिसचं. त्याच्यानंतर हे ते मशीन आहे ज्याच्यामध्ये ब्लड टेस्ट म्हणजेच CBC वगैरे होतं, प्लेटलेट WBC वगैरे कळतात. त्याच्यानंतर 2 ॲनालायझर आहेत, हे एक आहे, हे एक आहे. नंतर हे सेंट्रीफ्यूज आहे, जे हे मिक्सरसारखं जे तुम्हाला दिसतंय ना,
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
सेंट्रीफ्यूज आहे ज्याच्यामध्ये सेंट्रीफ्यूज केलं जातं, सिरम आणि ब्लड सेपरेशन केलं जातं. त्याच्यानंतर हे बघा, हा आमचा Nashikचा पाऊस. हा आमचा Nashikचा पाऊस आहे. असा आमचा Nashikचा पाऊस. आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता खूप कंटाळा आला त्या पावसाचा. तर जिकडं गावाकडं होतं तिकडं पण पाऊस, इकडं पण पाऊस. आणि आता हे सीझन असं आहे, त्याच्यामुळं काय मच्छर वगैरे होतात. तर सर्वांनी काळजी घ्या की थोडंसं लोशन वगैरे असतं याचं मच्छरचं वगैरे, क्रीम वगैरे लावून, क्रीम वगैरे लावा की जेणेकरून मच्छर चावणार नाही तुम्हाला. आणि कारण की परत डेंग्यूचे वगैरे लक्षणं चालू होतील आता पावसामध्ये. जे डेंग्यूचे मच्छर वगैरे त्यांची संख्या वाढती आणि मग डेंग्यू वगैरेचे पेशंट पण वाढतील. आणि आता कोविडचे पण पेशंट चालू झाले, तर सर्वांनी काळजी घ्या की आपल्याला काय होऊ नये म्हणून याची. आणि डेली गरम पाणी, थोडं नॉर्मल लिंबू पिळून डेली पीत जा, जेणेकरून बॉडीमध्ये व्हिटॅमिन सीचा इंटेक राहील कंटिन्यू. आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, जेणेकरून मला पण कळेल की तुम्हाला माझे ब्लॉग आवडत आहे का नाही. तर प्लीज सपोर्ट करा आणि सपोर्ट करा
अरे कहना क्या चाहते हो?
आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाकी तुम्हाला माझं घर ते पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवतो की घर कुठं आहे माझं आणि कसं आहे काय नाही ते. चला मित्रांनो, बाय बाय.